93च्या बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल लागलेला आहे. आपल्याबरोबर ॲडव्होकेट साळवी आहेत. सर, सांगाल की आज जो निर्णय झालेला आहे, जी फाशी जे शिक्षा सुनावण्यात आलेला आहे, समाधानकारक आहेत का?
डेथ पनिशमेंट ज्या दोन दिल्या आहेत त्या समाधानकारक आहेत. एक डेथ पनिशमेंट मागितली होती, त्याची लाईफ दिलेली आहे. त्याचं रिझनिंग बघितल्यानंतर मी सांगू शकेन की ते बरोबर आहे की नाही किंवा आम्हाला त्याच्यात अपिलात जायला पाहिजे का नाही.
अबू सालेमच्या बद्दल फाशीच्या शिक्षेची मागणी केलेली होती, त्याला जन्मठेपेची
अबू सालेमसाठी फाशीच्या शिक्षेची मागणी केलेली नव्हती, कारण त्या एक्स्ट्राडिशन ॲक्टप्रमाणे त्याला लाईफच देता येते, त्याच्यामुळे त्याच्यासाठी लाईफच मागितली होती आणि ती लाईफच दिलेली आहे कोर्टाने.
पुढे काय असणार आहे याची, ते पुढे जाऊ शकतील कोर्टामध्ये, Supreme Court?
त्यांना अपिलाची प्रोव्हिजन आहे कायद्यामध्ये, कोर्टात, Supreme Court ते जाऊ शकतात.
पण बघितलं तर आता जरी ही शिक्षा सुनावण्यात आलेली आहे तरीही Supreme Court जाण्याची आरोपींना प्रोव्हिजन आहे, त्यामुळे Supreme Court नंतर पुढे काय होईल त्याची शिक्षा हे पुढे गेल्यावरच कळेल.